दोन हजार तेवीसला जेव्हा दादांना हार्ट अटॅक आला होता त्यावेळेसची तुमची परिस्थिती कशी होती? कारण तुम्ही एकट्या पडला होतात तेव्हा.
एकट्या बाईने हँडल केलं होतं. ज्या वेळेला ते ऑपरेशन थिएटरमध्ये जात होते तेव्हा मी त्यांच्याकडून प्रॉमिस घेतलं होतं, कारण मला तिथे माझं जग थांबल्यासारखं वाटत होतं.
मग नायगावमध्ये अशा कोणत्या मेजर गोष्टी असतील ज्या तुम्ही चेंज करण्याचा तुमच्यामध्ये प्लॅन आहे, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये आहे ती गोष्ट?
नायगावचा विकास हा होणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आत्तापर्यंत जो आपण जो पंधरा दहा पंधरा वर्षात बघतोय तो काय फार मोठा विकास झालेला दिसत नाही.
बरोबर. हां, अर्ध्यापेक्षा जास्त बिल्डिंग्सला नायगावमध्ये ओसीच नाही आहे आणि लोकांना ह्याच्यापासून कशी सुटका मिळवून द्या?
ओसी नाही, पण ते बिल्डर लोकांनी त्यांना पोझिशन दिलेलं आहे, पण त्यांना त्याच्यातल्या काही सुविधा मिळत नाही, पाण्याची व्यवस्था मिळत नाही. ताईंनी त्या प्रश्नासाठी सुद्धा अधिवेशनामध्ये आवाज उठवला.
मी निवडून आल्यानंतर माझ्या प्रभागातील सगळ्यात मोठी समस्या ही आहे की रस्ते. समाजासाठी खरोखर काम करणाऱ्या लोकांना निवडून द्या.
नायगाव पूर्वमध्ये महानगरपालिकेचं पाणी असून सुद्धा काही काही कॉम्प्लेक्सेसना टँकरनी पाणी घ्यावं लागतं. हे का होतंय? एम एस सी बी दर रविवारी ऑलमोस्ट लाईट घालवते, याचं कारण काय आणि ह्याला तुम्ही कसं रिझॉल्व्ह कराल? नायगावमध्ये एक मोठं हॉस्पिटल महानगरपालिकेच्या माध्यमातून येऊ शकतं का? दोन हजार तेवीसला तुम्हाला हार्ट अटॅक आला होता, पण मी तुमची जिद्द बघितली की हार्ट अटॅक आल्यानंतर सुद्धा तीन महिन्यामध्ये तुम्ही परत ग्राउंडवरती आलात आणि लोकांकरता काम करायला लागलात. गेल्या पंचवीस वर्षांपासून तुम्ही राजकारणामध्ये एकदम सक्रिय आहात, जुचंद्रमध्ये, परेरानगरमध्ये आणि आपल्या पूर्ण प्रभागामध्ये. मी असं बघितलंय की जेव्हा पण कोणी पण काही काम दादांकडे घेऊन जातं ना, प्रवीण गावडेंकडे, तर ते काम पूर्ण होतं.
हो, नक्कीच.
तर मला खरं तुम्ही सांगा, हार्ट अटॅक आल्यानंतर तुम्ही खचला होतात का लोकांकरता काम करण्याकरता जी जिद्द जी तुमची होती ती तुम्ही परत जिवंत केलीत? काय झालं होतं एक्झॅक्टली तेव्हा?
नाही, माझे म्हणजे लोकांसाठी पूर्वीपासून माझे आजोबा जे होते ते खूप मोठे समाजसेवक होते.
हम्म. अच्छा.
जुचंद्र गावात त्यांचं नाव होतं रामचंद्र पद्मन गावडे म्हणून.
हम्म. हम्म.
आणि त्यांच्या जोडीला माझे दुसरे आजोबा, मी त्यांना आजोबाच म्हणतो, गोपीनाथ कृष्णा म्हात्रे.
हम्म.
त्यांच्या कामाची जी मी स्तुती ऐकायचो लहानपणी, मग एक माझ्या मनात पण हे होतं की आपण पण समाजासाठी काहीतरी द्यायला पाहिजे, आपण पण समाजाचे काहीतरी ऋणी आहोत, मग आपण समाजासाठी काय करायला पाहिजे.
हम्म.
मग मी त्यावेळी एक मनात होती की नाही, आपण समाजासाठीच बनलेलो आहोत.
हम्म.
आणि मग त्याच्या वेळ त्यापासून मी बाबा आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून एक कामं करायला सुरुवात केली, सामाजिक कामं करायला सुरुवात केली. मग तो एक सोपारा खाडीवरचा पूल असू द्या, त्याच्यासाठी मी एक मोठं आंदोलन तयार केलेलं. आणि सोपारा खाडीवरचं आंदोलन तयार करून आज जे आपण चालतो त्या ब्रिजवरून, त्याच्या दोन्ही बाजूला जी स्टेअरकेस बनलेली आहे, शिड्या बनलेल्या आहेत, त्या शिड्या मी पी डब्ल्यूच्या इथे आंदोलन करून त्या शिड्या बनवून घेतलेल्या आहेत.
हो बरोबर, मी पण होतो ना त्या आंदोलनामध्ये.
त्यावेळेला तुम्ही पण माझ्या जोडीला होते, संदीप म्हात्रे होते, बरोबर ना.
हो हो.
अशी बरीच आपली पूर्ण टीम होती.
त्याच्यानंतर परत एकदा आपण पाण्याचं आंदोलन केलेलं, बहुतेक आठवत असेल, पाणी माझ्या हक्काचं, बरोबर ना.
पाणी माझ्या हक्काचं. हो, दोन हजार सतराला केलं होतं. हां,
त्यावेळी आपण पाण्याचं आंदोलन केलं आणि आपण जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांना भेटलेलो होतो, अण्णा हजारेंना पण आपण भेटून आलेलो.
हो, आपण अण्णा हजारेंना पण भेटलो होतो.
आणि त्यावेळी तो आपण पाण्याचा प्रश्न मिटवला. आणि ज्यावेळी सुपारा सोपारा खाडीवरचा जो ब्रिज आहे ना, त्याचं भूमिपूजनसुद्धा आपण आपले आमदार त्यावेळचे, ज्यावेळी आपण वसईमध्ये परिवर्तन आणलं होतं जन आंदोलन ह्या स जन आंदोलन समितीच्या माध्यमातून, तेव्हा विवेक पंडित आपले भाऊ यांना आपण निवडून आणलेलं आणि त्यांच्याकडून आपण सोपारा खाडीवर पुलचं पुलाचं आपण भूमिपूजन केलेलं, आठवतं का?
उद्घाटन केलं होतं. हो.
फार मोठ्या प्रमाणात. आणि त्यावेळी लोक आपण सोपारा खाडीवरचा ब्रिज हा चालू झाला, पण काही कारणास्तव म्हणजे एक भूमिपुत्र म्हणा, त्यांची जी जागा होती त्याच्यामुळे, किंवा प्रशासन सांगते आमची जागा, भूमिपुत्र सांगतात आमची जागा, त्या वादामध्ये ते थोडंसं काम थांबलं गेलं. कोर्टात गेले ती लोकं, त्याच्यावरती स्टे आला आणि काम थांबलं गेलं. पण तेव्हासुद्धा मी काम थांबलं तेव्हा लोखंडी ब्रिज हा तुटायला आलेला, बरोबर ना, लोखंडी ब्रिज तुटायला आलेला.
हो,
त्यावेळी मग आपण सगळे लोकं घेऊन, तू, मी, संदीप म्हात्रे, आपण पी डब्ल्यू डी इथे आंदोलन केलेलं.
तुम्ही तर दादांची सावली आहात, बरोबर आहे, पण चान्स तुम्हाला मिळाला इलेक्शन करता.
हो. <chuckles>
दादांनी पंचवीस वर्ष झटले, पण चान्स शेवटी तुम्हाला मिळाला.
हो,
आता एक नवरा बायकोमध्ये हे अंतर तर नसतं की बा चान्स मला मिळाला किंवा चान्स तुम्हाला मिळाला. पण माझा प्रश्न ना थोडासा इमोशनल आहे आता, की दोन हजार तेवीसला जेव्हा दादांना हार्ट अटॅक आला होता त्यावेळेसची तुमची परिस्थिती कशी होती? कारण तुम्ही एकट्या पडला होतात तेव्हा, आणि मी हॉस्पिटलमध्ये तुमच्याबरोबर त्यावेळेस होतो, मी बघितलं पण होतं.
नक्कीच.
आणि तुम्ही तेव्हा म्हणाला होतात की फक्त समाजकारण दादा करतात, त्याचं एकदम टेन्शन घेतात, त्यामुळे त्यांच्यावरती ही परिस्थिती आली. पण मी आता त्यांना ॲटलिस्ट काही नाही तर दोन ते तीन महिन्याकरता आराम करायला लावणार आहे. आणि ते इमिडिएटली तयार झाले होते पण काम करण्याकरता.
हो, कारण त्यावेळेला मी एकटी पडली होती. एकट्या बाईने हँडल केलं होतं. मी ज्या परिस्थितीतून गेली होती हे तुम्ही बघितलं होतं त्यावेळेला हॉस्पिटलमध्ये. कारण जिथे त्यांना हार्ट अटॅक आला तिथून त्यांना घेऊन येणं, एकट्या बाईने तो प्रवास करणं, माझ्या जोडीला त्यांचे एक मित्र होते भूषण किणी, माझा भाऊ आणि असे आमचे दोन तीन ठराविक मित्र म्हणजे भरत भाऊ, मी नावं घेईन दोघा तिघांची, ह्यांनी मला खूप मदत केली होती.
हो हो.
त्यांच्यामुळे मी त्यांना इथपर्यंत इथे घेऊन आली. पण ज्या वेळेला ते ऑपरेशन थिएटरमध्ये जात होते तेव्हा मी त्यांच्याकडून प्रॉमिस घेतलं होतं, कारण मला तिथे माझं जग थांबल्यासारखं वाटत होतं. मी त्यावेळेला त्यांना प्रॉमिस के त्यांच्याकडनं घेतलं की ह्याच्यापुढे तुम्ही हे राजकारण समाजकारण मला काहीच नाही पाहिजे.
कारण तुम्ही नसला तर आम्ही काहीच नाही होत, कारण आम्ही शून्य आहोत.
बरोबर.
तुमच्यापासून आमची सुरुवात होते, तुम्हीच नसाल तर आम्ही शून्य असणार आहोत.
हं.
आणि त्यावेळेला त्यांनी मला अगदी म्हणजे प्रॉमिस वगैरे दिलं होतं हा.
अच्छा.
आणि अचानक तीन महिन्यामध्ये पुन्हा त्यांच्यामध्ये ते संचारलं.
हं.
जसे लोकांचे फोन यायला लागले की दादा माझं हे काम आहे, दादा रात्रीच्या पण, म्हणजे मी तर अक्षरशः ते फोन सायलेंट करून ठेवायची, पण त्यांना ती आवडच होती की नाही नाही रात्री फोन येतो म्हणजे काहीतरी गरज असेल, त्याला कुठेतरी तो अडला असेल, मग मला फोन उचलणं गरजेचं आहे.
हां. हं.
आणि मला तरी असं वाटतं की रात्री बारा नंतर फोन उचलणारी ती एकमेव व्यक्ती असेल गावातील.
हे तर खरं आहे, मी मानतो.
हां, कारण आजपर्यंत जे जे प्रॉब्लेम आले आहेत कोणाच्यात नाही झाले ते त्यांनी सॉल्व्ह केलेले आहेत. हे तुम्हाला आपल्याला सगळ्यांना मान्य करावं लागेल. काय केलं नाही त्यांनी? अगदी ते जेलमध्ये सुद्धा गेले, तुम्ही पण होतात जोडीला आठ दिवस, बरोबर आहे, विनाकारण, तुमचा काही दोष नसताना तुम्ही जेलमध्ये गेलात.
मी पण गेलो होतो. हो.
मग ते समाजकारण त्यांच्यामध्ये भिनलेलं होतं आणि मला ते त्यांना गप्प गप्प बसू देत नव्हतं.
हं. हं.
आणि मला राजकारण पूर्वी आवडायचं, मी मगाशी म्हणाली तशी, पण पुन्हा एक वळण असं आलं की मला सांगितलं गेलं की नाही, तू हे करू शकतेस, तुझ्यामध्ये ते टॅलेंट आहे आणि तू समाजासाठी भांडू शकतेस, लोकांसाठी बोलू शकतेस.
हं.
त्यांनी मला ती एक संधी दिली, म्हणजे नवरा म्हणून म्हणा की बायकोला कधी कधी नवऱ्याला वाटतं, आजकाल राजकारणामध्ये आपण खूप बघतो की लोकं तिकिटासाठी भांडतात की मला तिकीट मिळावं, मला मला नाही तर माझ्या बायकोला मिळावं, पण त्यांनी ते केलेलं नाही.
हो, हो.
अगदी पक्षाकडे सुद्धा तिकिटासाठी मागणी केलेली नाही की मला मला तिकीट द्या, मी काम करतो पक्षाचं वगैरे.
हं.
त्यांचं टॅलेंट किंवा त्यांचं ते एक समाजकार्याची आवड बघून आणि माझं टॅलेंट बघून पक्षाने ते आमच्याकडे आपसुकून आलेलं तिकीट आहे, संधी मिळालेली आहे मला.
संधी आहे. हं. आणि संधीचं तुम्ही सोनं कराल.
नक्की मी सोनं करणार आहे, मिळालेल्या संधीचं मी नक्की सोनं करणार आहे.
मग नायगावमध्ये अशा कोणत्या मेजर गोष्टी असतील ज्या तुम्ही चेंज करण्याचा तुमच्यामध्ये प्लॅन आहे, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये आहे ती गोष्ट?
नायगावचा विकास हा होणं खूप गरजेचं आहे.
हं.
म्हणजे आत्तापर्यंत जो आपण जो पंधरा दहा पंधरा वर्षात बघतोय तो काय फार मोठा विकास झालेला दिसत नाही आहे.
बरोबर. हां.
नायगावची रस्ते म्हणा, नायगावची गटारं म्हणजे ज्या ड्रेनेज लाईन आहेत, स्ट्रीट लाईट आहेत, ते आता आपल्या ताई आल्या, ताईच्या माध्यमातून आमदार ताईच्या स्नेहाताई दुबे पंडित, त्यावेळी आपल्या सगळ्या white L E D light लागल्या.
हं.
नाही तर अगोदर ते येलो लाईट लावलेल्या होत्या, त्याचा काही फायदा नव्हता, काही उजेड नव्हता.
हो, बरोबर.
पण त्या ताईनी ते सगळं घडवून आणलं, ताईनी केलं. आज जवळजवळ आपल्या पूर्ण परिसरात white L E D light लावल्या.
हं.
अशा काही गोष्टी. काही बिल्डिंगला अजूनपर्यंत ओसी नाही आहे, ओसी नाही, पण ते बिल्डर लोकांनी त्यांना पोझिशन दिलेलं आहे, मग त्यांना त्याच्यातल्या काही सुविधा मिळत नाही, पाण्याची व्यवस्था मिळत नाही.
नाही येत. हो.
कारण आता शेवटी हायकोर्टाने पण असा जे आर काढलेला आहे की ज्यांना ओसी असेल त्यांनाच पाणी द्या, त्याच्यामुळे ती लोकांची अडचण झालेली आहे.
त्यांनाच पाणी मिळेल. हो.
पण ताईंनी त्या प्रश्नासुद्धा स्व प्रश्नासाठी सुद्धा अधिवेशनामध्ये आवाज उठवला की त्याच्यात ती जी लोकं जी लोकं राहतात ज्या बिल्डिंगमध्ये ज्यांना ओसी नाही त्याच्यात त्यांचा दोष काय आहे, मग त्यांना पाणी मिळायला पाहिजे.
हं. हो.
आमदार ताईंनी शेवटी मग तो जलसंपदा मंत्री आहेत त्यांच्याकडे तो प्रस्ताव मांडला की आमच्या ना वसई विरार शहरामध्ये ज्यांना ओसी नाही त्यांच्यासाठी काहीतरी एक मार्ग काढा, त्यांना पाणी मिळायला पाहिजे, असं काहीतरी एक मार्ग काढा आणि पाणी मिळेल असं काहीतरी करा.
हं. हं, हं.
माझ्यापुढे सम मी निवडून आल्यानंतर माझ्या प्रभागातील सगळ्यात मोठी समस्या ही आहे की रस्ते.
रस्ते, खरंय.
सगळ्यात मोठी समस्या ही आहे की रस्ते गेल्या पंधरा दहा वर्षामध्ये जर ते व्यवस्थित झाले असते तर आम्हाला पॅचवर्कसुद्धा करावे लागले नसते.
हं.
ही वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे.
सत्य.
दुसरा मोठा प्रश्न आहे पाणी, की आपल्याला दाखवलं जातं की एवढा पाणी आहे पण तो पुरेसा मिळतो का?
हं.
एक दिवस आड करून येतो, तो सुद्धा वेळेत येत नाही, अगदी रात्री अपरात्री पाणी येतो, त्या पाण्याचा सुद्धा एक वेळ नाही आहे.
हो. हं.
आणि तिसरा प्रश्न आहे गटर.
हं.
आपल्या ज्या जुचंद्र फाटकापासून मेन गटर लाईन आहे ती गटर लाईन फक्त महालक्ष्मीपर्यंतच येऊन थांबलेली आहे, त्याच्या पुढे ती खाडीला मिळालेली नाही आहे.
हां, महालक्ष्मी नगरपर्यंत. बरोबर.
त्याचा परिणाम असा झाला की जे गटराचं पाणी आहे ना ते पुन्हा रिव्हर्स गावामध्ये येतं.
रिव्हर्स. हं.
आत्ताही तुम्ही गावात गेलात ना तर गावातल्या ठराविक ठिकाणी, मी नाव घेते प्यारेलाल चाळ आहे, दळवी चाळ आहे किंवा अशा बऱ्याच चाळी आहेत आपल्या इथे, की ते गटाराचं पाणी त्यांच्या घरात बाथरूममधून घरात येतं अक्षरशः.
हं. बापरे!
हे मी बघितलेलं आहे, वस्तुस्थिती आहे ही. आणि याचं कारण ती व्यवस्थित ड्रेनेज लाईन, गटर लाईन न बनवल्यामुळे. तर माझ्यापुढे या सगळ्यात तीन मोठ्या समस्या आहेत की मी निवडून आल्यानंतर मला आधी ह्याच्या ह्या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे, म्हणजे ह्या समस्या सोडवायच्या आहेत लोकांसाठी.
हं. हं.
दुसरी गोष्ट, जे माता बाल संगोपन केंद्र आहे तिथे I C U नाही आहे, म्हणजे जे ज्या अत्यावस्थेत सुस्थितीत असायला पाहिजे ते नाही आहे.
हं. हो, नाही आहे.
रक्तपेढी आपली असायला पाहिजे ती नाही आहे. रक्तासाठी पेशंटला वसईलाच जावं लागतं. तर सुस्थितीतली रक्तपेढी उभारणं या नायगाव परिसरामध्ये ही माझी मला वाटतं काळाची गरज आहे, येणाऱ्या काळाची ती गरज आहे.
हं.
I C U होणं हे गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, मार्केट.
पाहिजे तसा मार्केट झोन नाही आहे कुठेही.
हां,
आपण म्हणजे भाजीवाले विक्रेते बोला, जे काही फळ विक्रेते बोला, हे कुठेही बसतात. त्यांच्यासाठी एक मार्केट झोन तयार करणं किंवा मार्केट मला तयार करायचं आहे.
बरोबर.
ह्या काही म्हणजे मूलभूत ज्या गरजा आहेत लोकांच्या, त्या मला सोडवायच्या आहेत. तर मी निवडून आल्यानंतर माझ्या प्रभागासाठी मला हा विकास करायचा आहे.
सोळा तारखेला गुलाल भगवा उडेल का?
नक्कीच उडेल हा विश्वास आहे. कारण आत्तापर्यंत आमदार म्हणून ताईंनी केलेली कामं तुम्हीही पाहिली असतील.
हं.
विधानसभेमध्ये तेवीस वेळा लक्षवेधी घेतलेली आहे त्यांनी.
हं.
एका वर्षामध्ये तेवीस वेळा लक्षवेधी घेणारी मला वाटते वसई विरारमधली पहिली आमदार असणार की जिने वसई विरारचे प्रश्न वसई विधानसभेचे ठामपणे मांडलेले आहेत.
बरोबर.
आपले दोन्ही आमदार मांडतात, आप्पा राजन नाईकसुद्धा मांडतात. त्याचप्रमाणे वसईचे आमदार म्हणून त्या कर्तव्यदक्ष आहेतच. लोक बोलतात रील बनवतात रील बनवतात, पण त्या कामाच्या बनवतात आणि त्या रील बनवतात म्हणून तुम्हाला कळलं की आज त्या काम करतायत.
हो, खरी गोष्ट.
अगोदर काय झालं ते मला बोलायचं नाही, पण आत्ताचे आमदार काम करताना दिसत आहेत हे कोणी नाकारू शकत नाही.
हं. खरी गोष्ट.
आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आम्हाला सुद्धा ती आवड आहे की जर आमचे आमदार करू शकतात तर आम्ही का नाही करू शकत.
हं.
म्हणून त्यांच्यासारखंच आणि त्यांच्याच खांद्याला खांदा लावून मला पुढे माझ्या प्रभागात काम करायचं आहे.
पंधरा तारखेकरता लोकांनी काय करावं एक्झॅक्टली हे तुम्ही सांगा.
पंधरा तारखेला माझं सगळ्या मतदारांना आव्हान असेल का जास्तीत जास्त लोकांनी मतदानासाठी बाहेर पडा.
हं.
आपला तो हक्क आहे, आपल्या संविधानातून तो दिलेला आपला हक्क आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तो दिलेला हक्क आहे. आणि प्रत्येकाने जास्तीत जास्त लोकांनी बाहेर पडून, माझ्या मते देशामध्ये बी जे पीचं सरकार आहे, महाराष्ट्रात बी जे पीचं सरकार आहे आणि जर वसई विरारमध्ये जर बी जे पीचा महापौर बसला तर माझ्या मते आपल्या पूर्ण प्रभागाचा विकास होईल.
हं. खरी.
त्याकरता आपण कमळ ह्या बटनावरती बटन दाबून प्रभाग सत्तावीसमधील चारही उमेदवारांना निवडून द्या, हे एकच मी सगळ्या मतदार मतदारांना आवाहन करेन.
सगळ्या मतदारांना आव्हान आहे, कोणत्याही भावनिक आव्हानाला बळी पडू नका.
हं.
सांगितलं जाईल आमचं शेवटचं वर्ष आहे, आम्हाला तुम्ही मतदान करा, आम्ही गाववाले आहोत, आम्हाला तुम्ही मतदान करा, अशा कोणत्याही भावनिक आव्हानाला बळी पडू नका. समाजासाठी खरोखर काम करणाऱ्या लोकांना निवडून द्या.
जे तुमच्यासाठी जमिनीला म्हणजे ग्राउंड लेवलला उतरून तुमच्यासाठी काम करतील अशाच समाजसेवकांना नगरसेवक म्हणून निवडून द्या. हे माझ्या सगळ्या मतदारांना आव्हान आहे. तुमच्यापुढे खूप आमिषे दाखवली जातील, त्या कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. माझं तुम्हाला हेच आव्हान आहे, संविधानाने दिलेला जो आपला अधिकार आहे तो अधिकार बजावा आणि तो अधिकार समजुतीने म्हणजे डोळे उघडे ठेवून आणि आपलं डोकं शांत ठेवून योग्य त्या ठिकाणी व म्हणजे तुम्ही तो संविधानाचा अधिकार निभावावा असं मला वाटतं.
हम्म.
आणि येणाऱ्या पंधरा तारखेला कमळ या निशाणीसमोरील चारही बटन दाबून तुम्ही आमच्या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या. धन्यवाद.